नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव मुर्रा म्हैस मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर खात्रीशीर आणि चांगल्या दुधाच्या आणि गॅरंटीच्या म्हशी खरेदी करायच्या असेल तर आपले शुभम भाऊ वैरागर यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. म्हशींची क्वालिटी नंबर वन असणारे मित्रांनो, गाभण म्हशी घेतली तर अंगाची सड्याची बोली असली आणि जनेल म्हशीची तुम्हाला त्या ठिकाणी लाईव्ह मिल्किंग चेक करून दिली जाते. पंधरा ते वीस लिटरच्या म्हशी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. पहिल्या दुसऱ्या जाप्याला म्हशी असतील, तुम्हाला त्या ठिकाणी पावती वगैरे बनवून देतील, गाडी बनवून देतील, म्हणजे शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शुभम शेटे यांच्याकडे आपल्या महाराष्ट्रातून परत एम पी, गुजरात, परत हैदराबाद, तेलंगणा अशा बरेच राज्यातून शेतकरी बांधव यांच्याकडे येतात आणि व्यवहार करतात. कारण शेतकरी बांधवांनो, यांचा व्यवहार म्हणजे एक नंबर. मार्केटमध्ये व्यवहार खूप छान आहे आणि शेतकरीला पुरवठ्यातील अशा प्रकारे म्हशी खरेदी करून देतात. शेतकऱ्यांना कशाचाच बळजबरी राहत नाही, त्यांना जी म्हैस आवडेल ती खरेदी करून देतात. तुम्हाला मित्रांनो जर लागण म्हैस पाहिजे असेल तीन चार महिन्याची, ती पण उपलब्ध असेल, वेलेली पाहिजे असेल ती पण खरेदी करून देतील. पाहू शकता आपण पूर्ण दावण त्यांची भरलेली. तर तुम्ही असं नाही मित्रांनो की बाजार फक्त हा शुक्रवारी असतो, कधी पण जा, चोवीस घंटे त्यांच्या दावणीला वीस ते पंचवीस म्हशी बांधलेले असतात. तुम्ही कधी पण जा, तुम्हाला कधी पण एनी टाईम चोवीस घंटे यांच्याकडे म्हशी उपलब्ध असतील. तर पाहू शकता आपण म्हशींची क्वालिटी खूप मोठ्या मापाच्या सुंदर अशा गॅरंटीच्या म्हशी आहेत, पंधरा वीस लिटरच्या म्हशी आहेत. तर नक्की खरेदी करा. हा व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोचवा पाय पोचलेला पाहिजे मित्रांनो. हा शुक्रवारचा बाजार असतो, सकाळी आठ वाजेपासून एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो, म्हणून तुम्ही मुक्कामी पण गेले तुम्हाला राहणे खाण्याची सुविधा श्री शनी शिंगणापूरमध्ये असते.